प्रश्न विचारणारी त्यांनी कविता लिहिली तर त्यांचा समाज त्याची बातमी करतो, राजकीय चिमटा काढणारी कविता. आणि मी काय लिहिलं की लगेच नक्षलवादी कविता, त्याच्यावर गुन्हा दाखल. कारण आम्ही झोपलेलीच आहेत ना, म्हणून इकडे केस. मास्तरनं फळ्यावर सरस्वती काढली, पण कांबळेनं पाठीवर सावित्री काढली. आता काय उपयोग नाही त्याचा. म्हणून मास्तरनं कांबळेला असा तुडवला, असा तुडवला, असा तुडवला. पण कांबळे बी हुशार, नाही रडला, नुसताच कणला. हा करून. कांबळे वयात आला, कांबळे विशीत आला, मिशीत आला, कांबळे गुलाबी झाला, कांबळे प्रेमात पडला. मग तिने विचारली त्याची जात. कांबळे म्हणला, वेडे मी माणूस, माणूस माझी जात, प्रेमात कसली आली जात? मग तिनं पण कांबळेला असा तुडवला, कारण माणूस माझी जात असं म्हणणारी या जगात एकच जात, ती आपली जात. तिनं बरोबर ओळखली जात. मग तिनं पण कांबळेला असा तुडवला, असा तुडवला. पण कांबळे बी हुशार, नाही रडला, नुसताच काढला. कांबळेचं लग्न ठरलं. घरचे म्हणाले मुहूर्त पहा. कांबळे म्हणला पटत नाही, फुले वाचा. नातेवाईक म्हणले सत्यनारायण. कांबळे म्हणला चालत नाही, 22 प्रतिज्ञा बाबासाहेब वाचा. भावकी म्हणली जागरण गोंधळ बोकाड तरी का? कांबळे म्हणला पटतच नाही, गाडगे बाबा वाचा. मग घरच्यांनीच कांबळेला दार लावून असा तुडवला, असा तुडवला, असा तुडवला. पण कांबळे बी हुशार, नाही रडला, नुसताच काढला. हा करून कांबळे चळवळीत आला आणि चळवळीचा सगळा इस्कूट बघितला, सगळे गट. तर कांबळेला वाईट वाटलं. कांबळे सगळ्यांना वाटला, सगळ्यांनी एकत्रित या, बाबासाहेब समजून घ्या, चळवळ मजबूत करा. मग सगळे एकत्रित आले आणि एकत्रित येऊन कांबळेला असा तुडवला, असा तुडवला. पण कांबळे हुशार, नाही रडला, नुसताच काढला. आ करून. आणि परवा कांबळेच्या मुलानं, ते आता रीळ बघत बसलं ना, ते रीळवर रेड झालं. ते असं दिवसभर ती तसंच करते बरं का. काल तर एक जण गडी असा भेटला, त्याचा दुपारीच व्हिडिओ बघत बघत 1.5 GB data संपला. तर ती भीक मागितल्यावर हॉटस्पॉट मागत होत, हे ते दे की 2 मिनिट. मग ते अस्वस्थ झालं ते.
आता त्याला कशी मी चळवळ सांगू त्या अवलादीला? तसलीच लय आहे ती इथं. ते असं लांब बघायला बघा मला. त्याला एक वाक्य पटलं त्यानं तिकडनंच टाळी वाजवली. ये नाही इथं, जवळ तरी ये बाबासाहेबांच्या. नाही तो तिकडेच बसला. पण मला आश्चर्य वाटतंय, तू एवढा उशीर बूट धरून बसलाय बरं कसं, हे कोण हल्लं नाही. म्हणजे यांचा कणा ताट व्हायला व्हायला मी सोडणार आहे तुम्हाला मोकळं, थोडं उपाशी ठेवणार आहे. मग ती पोरगा असं रेळीवर वाया गेलं, ती रे दिसली. आणि मग त्याला आठवलं, बाप आमचा ह्याच्यातच होता आयुष्य. मग परवा कांबळेच्या मुलानं कांबळेला विचारलं, डॅडा, आता डॅडा म्हणतो, डॅडा फुले शाहू आंबेडकर कोण, छत्रपती शिवाजी महाराज कोण, ही संविधान काय भानगड डॅडा? आता मात्र कांबळे पेटला. अहो गावभर पेरलं, घरातच उगवलाय. म्हणून त्यानं दार लावून पोराला असा तुडवला, असा तुडवला, असा तुडवला. पण चिरंजीव कांबळे हुशार, तो डबल हुशार, तो दोनदा काढला हं हं करून. मग याच्या लक्षात आलं डीएनए मधनं ही डबल गेलं, विचार काय गेले नाही. आणि आता कांबळे वेडा झालाय, वेड्यांच्या दवाखान्यात असतो. आता कांबळे वेडा झालाय, वेड्यांच्या दवाखान्यात असतो. कांबळे मानवता म्हणतो, कांबळे बुद्ध म्हणतो, कांबळे शिवराय ते भीमराय नातं सांगतो, कांबळे भारतीय म्हणून बोंबलतो. पण कांबळेच्या हातात कुठल्या एका रंगाची चिन्ही नाही. कांबळेच्या हातात या देशाचा तिरंगा आणि मांडीवर या देशाचं संविधान गच्च आवळून ठेवलंय कांबळे. आणि संविधान आवळून कांबळे मानवतेच्या घोषणा देतोय, भारताच्या घोषणा देतोय, माणूसपणाच्या घोषणा देतोय. पण डॉक्टर सुद्धा कांबळेला शॉक देऊन तुडवताय, पण कांबळे नाही रडत, तो नुसता करून. मित्रांनो, हा कांबळे जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत चळवळ जिवंत आहे. चळवळीत आहे की आमचा कांबळे लय हुशार, कधीच नाही रडला, नुसताच काढला करून. कांबळे शाळेत गेला, मास्तरनं फळ्यावर सरस्वती काढली. कांबळे शाळेत गेला, मास्तरनं फळ्यावर सरस्वती काढली, पण कांबळेनं पाठीवर सावित्री काढली.
आता टाळी महत्वाची होती. धन्यवाद. म्हणजे सावी कांबळे सावित्री काढली या वाक्यावर टाळी यायला पाहिजे होती ना, तरी तुम्ही शांत. बरं, एखाद्याला वाजवायची होती तरी तू शांत. तू बोल. मला माहिती आहे, मी कुलकर्णी असतो तर लय मोठा झालो असतो, जोशी असतो तर लय मोठा झालो. बरं, मी ते बी प्रयत्न केला. मी एकदा एकाला नाव सांगितलं, मी नितीन कुलकर्णी. तो म्हटला, कुलकर्णी एवढा काळा नसतो, तू नीट म्हण. त्या त्या समाजातला तो कलाकार, तो समाज कसा त्याला मोठा करतो हे ते तिकडनं आम्ही केव्हा शिकणार?